आगामी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आज संभाजी पेठ शिवसेना भवन येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवार, शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांकडून प्रत्येक प्रभागातील सामाजिक, राजकीय पायाभूत सुविधा तसेच नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे.
बैठकीदरम्यान प्रत्येक प्रभागातील स्थानिक परिस्थिती, नागरी समस्या, पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य सुविधा, शिक्षण, स्वच्छता, अतिक्रमण, बेरोजगारी तसेच युवक आणि महिलांच्या प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. नागरिकांना भेडसावणाऱ्या दैनंदिन अडचणी आणि त्या सोडवण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांवरही इच्छुक उमेदवारांनी आपली मते मांडली. पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर, तळागाळातील कार्यकर्त्यांशी थेट संपर्क वाढवण्यावर तसेच शिवसेना म्हणजे मराठी माणसाची ताकद ही भूमिका अधिक प्रभावीपणे मांडण्यावर भर देण्यात आला. प्रभागनिहाय नियोजन, लोकाभिमुख विकास कामे आणि पारदर्शक कारभार या मुद्द्यांवर पक्षाची भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवा असा निर्धार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उपनेते सुभाष पाटील, महानगर प्रमुख राजू वैद्य, पद्माकर इंगळे, अविनाश कुमावत, शहर प्रमुख हरिभाऊ हिवाळे, दिग्विजय शेरखाने, ज्ञानेश्वर डांगे, सचिन तायडे उपस्थित होते.